CHANDUR BAJAR तालुक्यातील थुगाव माथान येथील शेतकरी शेतमजूर वर्ग मुसळधार पावसाने मोठ्या प्रमाणावर संकटामध्ये सापडला आहे. CHANDUR BAJAR तालुक्यात माथान थुगाव भागात अचानक मुसळधार पावसाने कहर केला. अनेकांच्या घरामध्ये पाणी शिरून मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. तर शेताचे तळे झाल्याने शेतकऱ्यांच्या कपाशी, तूर, सोयाबीन, संत्रा या सर्व पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. याआधी शेतकरी पाऊस नाही म्हणून चिंतेत होते, मात्र आता या नित्याच्या मुसळधार पावसाने नवे संकट उभे झाले आहे. माथान थुगाव या गावातील शेतकऱ्यांच्या शेतातील संत्रा, कपाशी, सोयाबीन पीक पावसाच्या पाण्याखाली आले असून अनेक शेतात पाणी शिरल्याने पीक वाहून गेले आहे. सलग 25 मिनिटे सुरू असलेल्या पावसाने नदी नाले भरून वाहत आहेत. त्यामुळे काही गावामध्ये पाणी शिरले आहे. त्यात काही भागात शेतकरी संकटात आहे. CHANDUR BAJAR येथील प्रभारी तहसीलदार प्रथमेश मोहोड यांनी अधिकाऱ्यांना नुकसानीचे तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत. मात्र अद्यापही प्रशासनाचा कुठलाही अधिकारी शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांसह नुकसान झालेल्या नागरिकांना शासकीय पातळीवर मदत मिळण्याची आशा प्रतीक्षेत आहे. याकरिता माथान, थुगाव, पिपरी गावातील नागरिकांनी तात्काळ पंचनामे करून मदत देण्यात यावी अशी मागणी केली आहे. तसे न झाल्यास शेतामध्ये साचलेल्या पाण्यामध्ये झोपून आंदोलन करू असा मोठा इशारा गावातील नागरिकांनी दिला आहे. तर ज्यांच्या घरात पाणी शिरले त्यांचेसुद्धा तात्काळ पंचनामे करून आर्थिक मदत उपलब्ध करून देण्यात यावी अशी मागणी पीडित परिवारातर्फे करण्यात येत आहे. AS news महाराष्ट्राकरिता CHANDUR BAJAR येथून प्रतिनिधी सागर सवळे.